पशुखाद्याचं भिजवण्यासाठी आम्ही एक छोटासा हौद 4 फूट लांबीला आणि 2 फूट रुंदीला आणि उंचीला जवळजवळ 2-2.5 फुटाच्या दरम्यान ठेवलेला आहे. तर याच्यामध्ये सरकी पेंट, हरभऱ्याची चुनी आणि मका पीठ वापरणार असाल तर चालेल. तर ह्या जनावरांची एकंदरीत बॉडी कंडिशन बघितलं तर एकदम सुपर आहे. आता सकाळी आणि संध्याकाळी दोनच वेळेला आम्ही पशुखाद्य देतो. दुधाच्या प्रमाणात म्हणजे 1 लिटरला 600 ग्रॅम ह्या हिशोबाने आम्ही म्हशीला देतो. आणि गाईमध्ये जर बोलायचं झालं तर गाईला 400 ग्रॅम ह्या हिशोबाने आपण देतो, म्हणजे 1 लिटरला 400 ग्रॅम हे दुधाच्या जनावरांना. आता तुम्ही म्हणाल काय काय देता तुम्ही याच्यामध्ये? आता उदाहरणार्थ काय, एक 7 लिटर दूध देते, हिशोब कसा होणार आहे? तर 7 कमी आहे, 4 ते 4.25 किलोच्या दरम्यान देणार आहे. तर याच्यातलं 2 किलो सरकी पेंड देतो, 1 किलो हरभऱ्याची चुनी देतो आणि त्याचबरोबर सांगायला झालं तर वरचं राहिलेली 1.25 किलो गोळी देतो. आता गोळी पेंडला पर्याय काय असू शकतो का? तुम्ही याच्यामध्ये मक्याची चुनी सुद्धा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे भिजवून द्यावं लागतं.